आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालय विटामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. पारितोषिक वितरणासाठी संस्थेचे संस्थापक माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच संस्थेचे विश्वस्त डॉक्टर प्रकाश मोकाशी, संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, संचालिका पूजा पाटील यांच्यासह अधिक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दलच्या विद्यार्थी व प्राध्यापक यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केले, कारण आपले महाविद्यालय टेक्निकल असले तरीही विद्यार्थ्यांनी सर्व प्रकारात नाविन्यपूर्ण यश संपादित केले हे येथे लक्षात आले. यापुढेही महाविद्यालयाचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात अग्रेसर राहावे अशी अपेक्षा संस्थापक या नात्याने विद्यार्थी व प्राध्यापक यांच्याकडून व्यक्त केली. तर डॉक्टर प्रकाश मोकाशी यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात अव्वल स्थानी असणं आवश्यक आहे, अद्ययावत ज्ञान व कौशल्याच्या जोरावर महाविद्यालयाचे व आपले नाव उज्ज्वल करावे असे प्रतिपादन केले. यावेळी महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, प्राचार्य doctor P S Patil, I T I प्राचार्य व्ही एम शिंदे, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ टी एस पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. तर दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी नितीश चव्हाण, सिने अभिनेता लागिरं झालं जी फेम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील प्रमुख उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व नटराजची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांचे स्वागत व सत्कार रोपे देऊन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व यशाचा मूलमंत्र दिलाय. यशस्वी होण्यासाठी मेहनत व सातत्य अत्यंत आवश्यक आहे. मराठी चित्रपटसृष्टीत नवीन कलाकारांना भविष्य नक्कीच आहे, त्यासाठी आपण मराठी चित्रपटसृष्टीतील चित्रपट पाहावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमांमध्ये गायन, वादन, नृत्य कला आविष्कार सादर केलाय. यावेळी संस्थेच्या विश्वस्त सौ जयश्रीताई पाटील, विश्वस्त सौ प्रतिभाताई पाटील, कार्यकारी संचालक P T Patil, campus director Kumari Pooja Patil, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, I T आयचे प्राचार्य व्ही एम शिंदे, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ टी एस पाटील उपस्थित होते. तसेच सर्व विभागांचे विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री ए बी साळुंके, प्राध्यापक व्ही आर पाटील, प्राध्यापक पी एस शिंदे यांनी केले, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ टी एस पाटील यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Vita.